सगळ्यात जास्त गजबजलेला परिसर म्हणून शिर्डी ST stand ची ओळख आहे, बसस्थानक आहे. शेकडोने गाड्या येतात वेगवेगळ्या प्रांतातून आणि याच ठिकाणी नगर परिषदेने नो एंट्री, 9 फुटापेक्षा उंच वाहनांना प्रवेश बंद असल्याच्या कमानी बांधलेल्या आहेत. अशा प्रकारच्या 2-3 कमानी शिर्डीमध्ये नगरपालिकेने बांधलेल्या आहेत, परंतु रात्रीच्या वेळी या कमानींना थेट धडक देऊन मोठे ट्रकवाले लोक, मोठ्या ट्रकच्या गाड्या या गेल्याची दुसऱ्यांदा घटना काल रात्री घडलेली आहे. तुम्ही बघू शकतात, अतिशय गजबजलेलं या ठिकाणी साईबाबांचं हॉस्पिटल आहे उजव्या बाजूला, तर डाव्या बाजूला ST bus stand आहे. इकडनं ST जात असतात, परंतु या स्टॉपमध्ये एकही पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसत नाही. काल ट्रकच्या ड्रायव्हरनं तर थेट सांगितलं, मी तुमचे पैसे द्यायला तयार आहे आणि पैसे दिल्यानंतर तुम्ही माझ्यावर कसली कारवाई करतात किंवा कारवाई करू नका, या पद्धतीने बोलल्याचं मीडियामध्ये ते व्हायरल झालेलं आहे. एकंदरीत शिर्डीमध्ये ट्रॅफिक ब्रांच आहे, जनरल पोलीस ब्रांच आहे, DYSP कार्यालय आहे आणि नगरपालिका आहे, परंतु इथली रस्ते, त्यावरची ट्रॅफिक सुरक्षा किंवा बाहेरचे खाजगी ट्रकवाले यांच्याकडे बघण्यासाठी पोलिसांना देखील वेळ नाही. कदाचित जर त्या ठिकाणी काल त्या गाडीच्या मागे पुढे टू व्हीलरवाला किंवा पादचारी असता तर संभाव्य दुर्घटना हे निश्चितच घडली असती. आजही त्या ठिकाणी काचांचा खच पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस प्रशासन आणि नगरपालिका नेमकं काय करतंय याबाबत शिर्डीकरांमध्ये चर्चांना उधाण आहे की काही पैसे देऊन या ट्रकवाल्यांना रात्रीच्या वेळी सोडलं जातंय का, काही चिरीमिरी दिली जाते का, आणि त्यातूनच शिर्डीकर आणि पर्यायानं नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड सह दत्ता साखरे, शिर्डी.